नमस्कार मित्रांनो, मी पारिजात. आज आपण निबंधाचा काल्पनिक प्रकार बघणार आहोत. शिवाजी महाराज पुन्हा अवतरले तर निबंध. शिवाजीराजे आज असते तर. श्री बाबासाहेब पुरंदरे लिखित जाणता राजा नाटक बघायला गेले होते. घरी आल्यानंतरही घोडे, सैन्य, रायगड, सिंहगड, शिवाजीराजे सर्व काही फेर धरून डोळ्यासमोर नाचत होते. जणू शिवकाळात आपण वावरतो आहोत असा भास झाला. मग भानावर येताच क्षणभर मनात विचार आला, शिवाजीराजे असते तर? राजे महाराजे आपल्या देशात का थोडे झाले? पण न भूतो न भविष्यती असा हा जाणता राजा आपल्या देशाला लाभला हे सद्भाग्यच होय. मानवी सद्गुणांचे प्रतीक असा उल्लेख पंडित नेहरूंनी शिवाजीराजेंचा केला. शिवाजीराजे स्वराज्यासाठी, सुराज्यासाठी ते जगले. आदर्श राजा कसा असावा हे त्यांच्या चरित्रावरून समजते. आजची स्थिती तर फार वाईट आहे. कुंपणानेच शेत खावे तसा प्रकार चालला आहे. ज्या सुराज्याची स्वप्ने शिवाजीराजांनी बघितली त्या स्वप्नांची पहाट अजून झालेलीच नाही. आज राजकीय अंधाधुंदीचा कहर माजला आहे. भ्रष्टाचार, गुन्हेगारी यांचे खतपाणी मिळत असल्याने देशरूपी वृक्षाला कीड लागली आहे. आज शिवाजीराजे असते तर हे बघून अस्वस्थ झाले असते. अंधाऱ्या मार्गात प्रकाशाचा एखादा ज्योत दिव्यत्व देतो तसं राजाचं जीवन होतं. लहानपणापासून त्यांनी फार महागाईची माणसे जमवली होती. कितीही रक्कम दिली तरी न मिळणारे हिरे त्यांनी मिळविले होते. कशाच्या जोरावर? तर हृदयातील स्नेहाच्या जोरावर. हृदय अर्पण करून त्यांनी एक एक दागिना उचलला. त्यांनी कुशल नेतृत्व केले. अतुलनीय शौर्य, धैर्य, द्रष्टेपणा, चाणक्य बुद्धी, निर्व्यसनी, सर्वधर्म सहिष्णुता, गुणग्राहकता, ज्वलंत राष्ट्रभक्ती हे सर्व त्यांच्या ठाई होते. आज ते असते तर देशाचा कायापलट करून टाकण्यासाठी ते अधीर झाले असते. आजच्या नेत्यांना, आजच्या समाजाला, आजच्या नागरिकाला त्यांनी योग्य मार्गदर्शन केले असते. स्वच्छ व सुरक्षित राज्यकारभार हा आदर्श राजाचा आत्मा आहे हे त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून पटवून दिले असते. मित्रांनो, तुम्हाला हा निबंध कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता आणि आपला चॅनल ऑफिशियल परिजात ब्लॉग याला फॉलो करू शकता. धन्यवाद.